बरं, गेले 2-3 दिवस आता हे युद्ध चालू आहे. युद्ध कुठच्या पातळीवर जाणार याची चर्चा सुरू असतानाच आता अमेरिका सुद्धा इंटरव्हेन केलेलं आहे अमेरिकेने आणि कुठेतरी सीज फायर झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या.
सीजफायर दोन्ही देशामध्ये ॲग्री झालेले आहेत. हे जे मेडिटेशन होतं ते डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं होतं. याचं बॅकग्राऊंड सुरू झालं होतं. काल मार्क रुबिओ, त्यांचे जे परराष्ट्रमंत्री आहेत, त्यांनी दोन्ही राष्ट्राच्या प्रमुख नेत्यांशी संपर्क साधला होता. इनफॅक्ट सौदीसुद्धा मध्ये आहे याच्या सगळ्या, सौदीसुद्धा इंटरमिट करते याच्यामध्ये, मेडिएशन करते. तर ट्रम्पनी आता ते ट्विट करून घोषित केलं की दोन्ही जे राष्ट्र आहे ते ॲग्री झाले सीजफायर करायला आणि इमिजिएट सीजफायर होत आहे आता. त्यामुळे हे जे काही तुम्हाला आपल्याला आकाशाचं जे काही संघर्ष असं वाटत होतं की खूप पुढे वाढणार, ते इमिजिएट सीजफायर झालेलं आहे. अमेरिकेनं हेवीली इंटरव्हिन केलं आहे. म्हणजे ट्रम्प यांचं जे ट्विट आहे त्यात त्यांनी सांगितलं की मी रात्रभर काही दिवसापासून दोन्ही लोकांच्या संपर्कात होतो आणि आम्ही बोलणी करत होतो. त्यामुळं हे जे वॉर आहे, सीजफायर इमिजिएटली होईल. थोड्या वेळात एक MEAची एक पत्रकार परिषद होईल, त्याच्यामध्ये हा सीजफायर केला जाईल. त्यामुळे तात्पुरतं जे युद्ध आहे, म्हणजे मर्यादित युद्ध म्हणू शकतो आपण, आपण युद्ध नाही म्हणू शकत त्याला फुल फ्लेज, तर ते सीजफायरच्या दिशेनं चाललं आहे, सीजफायर होतो आहे.
पण आता जर हे सीज फायर झालं त्याच्यानं म्हणजे भारत आणि पाकिस्तान करण्यास युद्ध कोणालाच नको आहे. आपण बघतोय की शांतता तर राहील, पण ह्या सगळ्यामुळे ह्या सगळ्या ज्या गेल्या काही दिवसातल्या सगळ्या ज्या कारवाया बघतोय किंवा आपण जे पद्धतीने मेसेज दिले, कशा प्रकारे पडसाद आंतरराष्ट्रीय पातळीवर उमटले जातील ह्या दोन्ही देशांच्या बद्दल?
पाकिस्तान आपली केस तर सगळीकडे म्हणजे आंतरराष्ट्रीय मंच जे मंच आहे त्यांना ते सांगतातच आहे. आंतरराष्ट्रीय जगात म्हणजे पूर्ण ते डिप्लोमॅटिक मिशन त्यांनी राबवलं आहे. एखादा मोठा अटॅक होतो, रिटॅलिएट अटॅक होतो, तेव्हा प्रत्येक देशाचे जे डिप्लोमॅटिक मिशन असतात ते अटॅकिंग मोडवर असतात, ते कन्व्हिन्स करत असतात, ते पुरावे देतात. पाकिस्तान सातत्याने सांगतोय की पहलगामचं इन्व्हेस्टिगेशन केलं नाही आम्ही, हा कोऑर्डिनेट अटॅक नव्हता, तुमच्याकडे काय पुरावे आहे? ठीक आहे. उलट भारताने काही पुरावे गोळा केले आणि भारतसुद्धा सगळीकडे सगळ्या डिप्लोमॅटिक मिशननी सगळ्यांना कन्व्हिन्स करतोय. मात्र सीजफायर झालं तरी पाकिस्तानच्या कुरापती या सुरू राहतील का, हा एक मेजर प्रश्न आहे. मला असं वाटतं की ह्या अटॅकनी त्यांना धक्का जरूर पोहोचला आहे, मात्र ते
पण गेले 3 वर्ष बऱ्यापैकी शांततेत गेले, मग पुढची किती वर्ष साधारणतः शांततेत?
नाही, 3 वर्ष नाही, अनेक वर्षापासून शांत आहे. तू जर बघितलं तर Mumbai मध्ये 26/11 नंतर एकही मेजर अटॅक नाही आहे. भारतामध्ये मेजर अटॅक्स नाही आहेत. जे झाले आहे ते काश्मीर आणि व्हॅलीमध्ये झालेले आहेत.
बॉर्डर.
याचे पण वेगवेगळे कारण आहेत. एकतर पाकिस्तान हा खूप इकॉनॉमिकल म्हणजे ब्रेकवरती आलेला आहे. खूप अर्थव्यवस्था त्याची एक हे झालेली आहे. इन्फ्लेशन रेट हा 30 आणि 40% आहे पाकिस्तानचा. त्यांना अक्षरशः IMFला म्हणजे भीक मागावं लागतं 6-7 बिलियन डॉलर्स. त्याच्या पहिले त्यांनी सौदी अरेबियाला मागितली, कतारला मागितली, चीनला मागितली. तर पाकिस्तान हा इकॉनॉमिकली खूप हे आहे. पहिलं कारण हे कारण होतं की पाकिस्तानला फार कुरापती करता आल्या नाही. दुसरं कारण असं होतं की अफगाणिस्तानमध्ये तालिबान सत्तेवर आले होते. तालिबानला सत्तेवर आणण्यासाठी इनडायरेक्टली डबल ढोलकी वाजून पाकिस्ताननीच मदत केली. पाकिस्तानला वाटलं की आता ते फ्रेंडली राष्ट्र आलेलं आहे तर आपलं काहीतरी, ते उलटच झालं. तिकडचे तेहरीके तालिबानचे जे लोक आहेत त्यांचेच ते पाकिस्तानमध्ये सर्वात जास्त अटॅक करतायत, सर्वात जास्त ब्लास्ट करतायत, दररोज ब्लास्ट होतात त्यांचे. त्यामुळे तिथं पण हे आहे. परतून पाकिस्तानचे जे मेजर प्रांत आहेत, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा, इथं पण त्यांना खूप रेझिस्टन्स आहेत. म्हणजे पाकिस्तानच्या सैनिकांना कॉन्स्टंट इकॉनॉमिक फ्रंटवरती, तुमच्या सगळ्या फ्रंटवरती लढावं लागतं आहे. हे सगळं असल्यामुळं पाकिस्तान परत तिसरी चौथी एक महत्त्वाची गोष्ट होती, जेव्हा 26/11चा हल्ला झाला त्यानंतर आपण एक गोष्ट केली होती की पाकिस्तानला जो येणारा निधी असतो बाहेरून तो ते दहशतवादी कारवाईसाठी वापरतात. त्यामुळं मग ग्रे लिस्टला टाकलं होतं. ते टास्क फोर्स आहे, फायनान्शियल टास्क फोर्स जे आहे त्याच्यात ते ग्रे लिस्टला टाकलं होतं पाकिस्तान. त्यामुळे पाकिस्तानला अनुदानच मिळत नव्हतं. त्यामुळे पाकिस्तानला हे सांगितलं होतं की तुम्हाला जर हे लिस्टमधनं आऊट व्हायचं असेल तर तुम्हाला एस्टॅब्लिश करावं लागेल की तुम्ही आता दहशतवादी यंत्रणांना पैसे देत नाही आहे किंवा त्यांच्याकडे तुम्ही सपोर्ट करत नाही फिनान्शियल, तुमचे पैसे तिकडे जात नाही आहे. त्यामुळं पाकिस्तानला ते थांबवणं आवश्यक होतं. त्यामुळं पाकिस्तान गेल्या 4-5 वर्षापासून भारतावरती कुठलाच मेजर अटॅक नाही केला त्यांनी आणि कुठलं दहशतवादी हे केलं नाही. त्यामुळं पाकिस्तान गेल्या वर्षी त्या जे फिनान्शियल टास्क फोर्स होतं त्याच्या ब्लॅक लिस्टमधनं बाहेर पडलं, ग्रे लिस्टमधनं त्याला बाहेर काढलं. आणि त्यानंतर मग IMF आणि वगैरे जे पैसे आहेत सगळे वर्ल्ड बँकेचे, हे त्यांना मिळत आहेत. त्यामुळे हे चार मोठे कारणं होते की पाकिस्तानला हेच करता आलं नाही. म्हणजे फार असं कोलॅबरेटेड एफर्ट्स, कुरापती काढता आल्या नाही असं आहे.
कुरापत्या करता आल्या नाही.
आणि अजून एक महत्त्वाची बाब होती की पाकिस्तानमध्ये राजकीय इन्स्टेबिलिटी, लष्कर आणि इम्रान खान PTI जमत नाही, त्यामुळे ते इंटरनल खूप इन्स्टेबल आहेत लोकं. हे अशा विविध कारणामुळं पाकिस्ताननी फार कुरापती काढणं शक्य झालं नाही.